हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला ना.
सर, तुम्ही मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितल्याप्रमाणे पाऊस तर उघडला, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला फोनवर कमेंट येत होते की सरांपासून नोव्हेंबरच्या मध्ये पाऊस कसा राहणार आणि कोणकोणत्या तारखेला नोव्हेंबरमध्ये पाऊस येणार का, मग त्याबद्दल एक रेकॉर्डिंग घ्या. तर सर, काय राहणार नोव्हेंबर महिन्याची कंडिशन?
आज आहे 2 नोव्हेंबर 2025.
हो.
तर मी म्हटलं होतं ना 3 तारखेपर्यंत, 3-4 पर्यंत थोडा विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे.
बरोबर. हो हो, बरोबर आहे सर.
तर तसं चालू आहे आता सध्या ना, बुलढाणा जिल्ह्याकडे चालू आहे पाऊस.
हो.
बुलढाणा पडला, रात्री जळगावकडे पडला, मालेगाव पडला, इकडे संभाजीनगर पडला.
हो. हो. हो.
म्हणजे आज काय झालं, थोडं थोडं पडणारच होतं काही काही भागात.
हो, समजा 4 तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा म्हणजे भाग बदलत राहणार.
हां, आपण म्हणतो हो, 4 पर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहेच, भाग बदलत पडणारच आहे.
बरोबर, बरोबर. हो. हो.
5 नंतर मग काय होईल, राज्यातला पाऊस कमी होणार आहे.
5 तारखेनंतर.
हां, आणि 6ला म्हणजे जवळपास खूप ठिकाणचा, जवळपास फक्त सोलापूर जिल्ह्यातलाच राहील समजा, सोलापूर सांगलीकडे राहील 6ला.
हां. हो का, 6ला.
आणि 7ला मात्र मग महाराष्ट्रातून क्लिअर होईल एकदम.
म्हणजे मग पाऊस राहणारच नाही समजा.
हो, 7 पासून क्लिअर होईल. 8ला मग जवळपास महाराष्ट्र कुठंच दिसणार नाही, पाऊसच दिसणार नाही.
हो का, 8 पासून एकदम क्लिअर वातावरण.
हो, तर शेतकऱ्याला मग एक सांगू इच्छितो की आता जशी वापसा होईल तसे पेरणी करायला काही हरकत नाही.
हं. हो, तर सर पेरणी किती तारखेपासून करायला पाहिजे आता समजा शेतकऱ्यांनी?
धुळे काय होणार आहे आता ना, आता आम्ही इकडं उज्जैनकडे आलो होतो आम्ही दर्शनाला, तर इकडं उज्जैनकडे इतकी धुळी होती, आम्हाला गाडीची येता गेली.
हां. हो का?
मग ही धुळी आपल्याकडे जवळपास ना 3-4 तारखेला येईल बघा इकडे.
हं.
तशी काही काही भागात सुरुवात बी होईल समजा, काही भागात जिथं पाऊस नाही पडला तिथं आज देखील धुळे आलेली असं.
हो, बऱ्याच भागात आज धुई आहे, म्हणजे सकाळी उठलो होतो तुम्हाला दिसली होती साधारण धुई आमच्या भागात मी सध्या.
हो, थोडी येईल, पण 5 तारखेपर्यंत खूप येणार.
हो.
म्हणजे
5 तारखेपासून.
म्हणजे खूप म्हणजे अशी की असं दिसणार नाही रस्त्याच्या पुढं असं 5, 6, 7ला.
बाप. हो का? हां हां.
मग शेतकऱ्यांना पेरणी करायला हरकत नाही.
समजा आता 7-8 तारखेपासून पेरणी केली तर काही हरकत नाही शेतकऱ्यांनी.
हो, कांद्याचं रोप टाकायला काही हरकत नाही, हरभरा पेरायला हरकत नाही, गहू पेरायला हरकत नाही.
हं. हो. हो.
कारण की राज्यात झालं शेवटचाच पाऊस आहे हे ना, हे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहे, म्हणजे जाता जाताना भाग बदलत पडतच असतं हे. कुठं स्थानिक वातावरण तयार होते, गरमी तयार होते, त्या दिवशी रात्री पाऊस येणार.
हो, बरोबर. बरोबर आहे सर. आणि सर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असं सुद्धा म्हणण्यात येतं की पुढे काही कंडिशन राहणार का पावसाची, म्हणजे नोव्हेंबर महिन्यात समोर?
नाही नाही, आता थंडीच येणार, चांगली कडाक्याची थंडी जाणवणार.
हो का?
हो.
समजा आता याच्या समोर मग पाऊस राहणार नाही.
नाही,
हो का? आणि सर गारपीट वगैरे काही समोर डिसेंबरमध्ये?
डिसेंबरमध्ये नाही, 22 फेब्रुवारीच्या 10 मार्चमध्ये.
हो का? त्यावेळेस समजा शक्यता आहे.
हो.
हां हां. आणि सर यापूर्वी तुम्ही म्हणत होते की आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही 2026 चा अंदाज सांगणार आहात.
हो देतो ना, उद्याच्या याच्यात देतो समजा. आता सध्या इकडे आलेलं.
हो का? बरं सर, आता याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे राहणार मग?
आता आज तर तुम्हाला सांगतो, आज आहे 2 नोव्हेंबर 2025.
बरोबर सर.
तर रात्रीच्याला मी तर म्हणतो आता मी इकडे उज्जैनकडे आहे, तर रात्री आपलं जळगाव जिल्ह्याकडं, संभाजीनगरकडं, आता सध्या बुलढाणा जिल्ह्यात एखादा पाऊस सुरू असेल, हे पाऊस पुन्हा शेगावकडे जाणार आहे, इकडं अकोटकडे जाईल, अमरावतीकडे, असं तसंच मध्ये जाणार आहे आणि लगेच कमी होऊन जाईल आज.
हो. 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 हां. हं. हो का? आज समजा कमी होणार, उद्या मग त्याच्यापेक्षा.
आणि उद्याच्याला मग काय होईल, तुरळक तुरळक पुन्हा काय होईल, मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये मग परभणीकडं, बीड जिल्ह्यात, सोलापूर जिल्ह्यात, धाराशिव जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात,
हं. हो. हो. हं.
त्याच्यानंतर अहिल्यानगरकडं तुरळक तुरळक असा म्हणजे पाऊस पडणार उद्याच्या 3 तारखेला, 3-4.
3 तारखेला.
हो, म्हणजे लय नाही, सर्वदूर नाही, कुठंतरी असं.
हो.
आज जसं चालू आहे ना बुलढाणा जिल्ह्यात समजा तसंच.
हां, हां. समजा 3-4 तारखेला तुरळक.
4ला मग लगेच राज्यातला पाऊस काय होणार बराच कमी झालेला दिसेल.
हो का?
हां, मग विदर्भात एवढं काही राहणार नाही 4ला.
हां, हां, हां.
5ला मात्र तुम्हाला सांगू इच्छितो की मग नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, पारोळा, धुळे, इकडं जळगाव जामोद घाटाच्या खाली, इकडं मालेगाव, शेगाव,
हो. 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 हं. हं.
परतवाडा, अचलपूर, दर्यापूर, मोर्शी, अमरावती, बुऱ्हाणपूर ह्या पट्ट्यामध्ये काय होईल, 5ला चांगला असं थंडी जाणवायला सुरुवात होईल, 5 चांगली त्या पट्ट्यामध्ये त्या.
हो. हो. हं. हं. हां.
मग त्याच्यानंतर 6ला ती थंडी काय होईल, परत इकडं अहिल्यानगर जिल्हा,
हो का? हं. हं.
त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, अमरावती, नागपूर,
हो. हो. हं. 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 हं.
वर्धा, भंडारा, गोंदिया.
हां, हां.
7 तारखेला त्या पट्ट्यामध्ये थंडी येईल.
हो का?
थंडी बी येईल थोडी, धुकं बी येईल, धुई येईल.
हो.
7ला लगेच ती थंडी पुन्हा काय होईल पुढं आणखीन इकडं पुणे जिल्हा,
हां. हो.
त्याच्यानंतर अहिल्या, पुण्याच्या नंतर सोलापूर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा, परभणी जिल्हा,
हो. हां. हो.
लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर ह्या पट्ट्यामध्ये अशी पुढे येईल 7ला.
हो. हं. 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 हो, हो.
8ला मग कर्नाटककडे जाईल ती, मग सगळीकडेच मग राज्यात थंडी जाणवल.
हो का? हो, समजा 8 तारखेच्या समोर मग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडी जाणवणार आहे.
हो,
हो, म्हणजे शेतकऱ्यांना पेरणीसाठी का आता योग्य वेळ मिळाली.
7 तारखेच्या नंतर राज्यात सगळीकडे 7ला बघा सगळीकडे थंडी दिसेल.
हो का? 7 तारखेला.
हो,
हां, हां. समजा सर, आता रब्बी पेरणीसाठी शेतकऱ्यांना एक पोषक वातावरण मिळणार आहे. म्हणजे पाऊस वगैरे काहीच नाही राहणार, थंडी चांगली राहणार.
हो, थंडी चांगली आणि सगळ्या गोष्टी होणार, पण हे 4-3 दिवस मात्र ना 5 तारखेपर्यंत आणखीन विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार. काय होतंय, आपण एकदम पाऊस कसा असतो एकदम बंद होतच नाही बघा.
बरोबर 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 आहे सर.
म्हणजे काय होतं, थोडा थोडा स्थानिक वातावरण तयार होऊन पडतच असतंय.
हो हो बरोबर आहे.
त्याच्यामुळे 5 तारखेपर्यंत असा भाग बदलत पाऊस पडणारच आहे.
5 तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस राहणार.
मग त्याच्यामध्ये काय होणार, पश्चिम महाराष्ट्राकडं कोकण पट्टी आहे ना इकडं, मग इकडं संगमनेर, तिकडं ओझर, गणपती, जुन्नर,
हो हो. हो. बरोबर आहे.
पुणे जिल्हा, सांगली, सातारा, कोकणपट्टी, त्या पट्ट्यातनं थोडा थोडा म्हणजे 3-4 तारखेपर्यंत राहणार, 3, 4, 5 तारखेमध्ये थोडं थोडं सरी येणार 10-10 मिनिटाच्या, 15 मिनिटाच्या.
हो. हो का? बाप. समजा त्या भागात राहणार समजा मग पाऊस 7 तारखेला.
हो.
हो का? समजा मग आता शेतकऱ्यांना काही टेन्शन वगैरे घ्यायचं काम नाही, म्हणजे पाऊस नाही आता कापूस वेचणी, गहू पेरणी, हरभरा पेरणी शेतकरी आता करू शकणार.
मी काल हो हो, करू शकणार.
हो.
द्राक्ष शेतकऱ्याचे फोन आले होते की ऊनच पडेना म्हणजे 2 तालुक्यामध्ये, त्यांना त्या फवारण्या करायच्या.
हो का?
तर त्यांना एक सांगू इच्छितो की 5, 6, 7 तारखेला जरा चांगलं सूर्यदर्शन होईल, मग फवारणी घ्यायला जमतात.
हां. हो. समजा फवारणीसाठी बी योग्य वेळ राहणार आता.
हो, असं काय होईल, पण द्राक्षाला फवारणी करण्यासाठी ऊन पाहिजे, कमीत कमी 3 तास तरी ऊन पाहिजे, पण तिकडं ना 3 तास सुद्धा ऊन पडेना.
हो हो. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
तर ह्या 4 तारखेपासून तिकडं चांगलं सूर्यदर्शन होईल, त्याच्यामुळे त्यांना फवारणी करायला योग्य वातावरण तयार होईल.
बरोबर बरोबर आहे सर.
आणि त्याच्यामुळे ह्या आभाळामुळे इतकं हे होईल की त्याला द्राक्ष आपलं जे डाळिंबचे शेतकरी येतात त्यांचे फोन येऊ लागले की ऊन कधी पडेल, म्हणजे 2-3 तास तरी त्यांना ऊन पाहिजे,
हो. हं, हं. हो का?
सूर्यदर्शन पाहिजे.
हां हां बरोबर बरोबर आहे सर.
हो,
तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ठीक.
हो.